नमस्कार, मी सुधाकर माने. आपण इस्लामपूर ॲग्रो कंपनीमार्फत विट्यामध्ये हर्षल दादांना 2000 पक्षी आपण दिलेला 22 दिवसाचा. तर साधारण त्या 22 दिवसाच्या पक्षाची टोटल वॅक्सिनेशन वगैरे चोच कटिंग करून आपण साधारण 250 ग्रॅम ते 300 ग्रॅमची साईज करून आपण दिलता. तर साधारण आज त्या पक्षाला 32 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपण व्हिजिटसाठी इथं विट्यामध्ये आलो होतो त्यांच्या शेडवर. तर आपण त्यांच्या शेडवर जाऊन आता बाकीची माहिती किंवा त्यांना विचारूया किंवा कसा पक्षी आहे ते आपण सगळं नियोजन बघूया. साधारण ही आता त्यांनी 2000चं शेड आहे. तिकडे तुम्ही आत येऊन बघू शकताय की 2000चं पक्षी इथं त्यांनी सगळा ह्या साईडला 2000 पक्षी तुम्हाला दिसतोय. ते साधारण 2000 पक्ष्यांचं नियोजन त्यांनी इथं या शेडला केलंय. आता आपण हर्षल दादांना ती बघूया काय काय नियोजन केलंय, कसं केलंय. तर आज बघूया आपण आत येऊन कसं कसं सिस्टीम आहे ती. या पक्षी दाखवा तोपर्यंत. हे इकडं आहे बघा नर. आता आपण शेडमध्ये आत आलेलो आहे. शेडमध्ये 2000 पक्ष्यांसाठी त्यांनी 40 पाण्याची म्हणजे ड्रिंकिंग सिस्टीम केली आहे. 40 भांडी खाद्याची आहेत. त्यांनी नियोजन एकदम खट्टपणे केलंय. आणि साधारण आता ह्याच्यामध्ये कसं आहे, इकडं आधी पार्टिशनला पक्षी होता, 1000 पक्षी या साईडला होता. आता इकडे 1000 पूर्ण कंटिन्यू सगळं शेड दिले 2000 स्क्वेअर फूटचं. पहिलं 1000 स्क्वेअर फूट दिलं होतं. साधारण हे आता तुम्ही बघू शकताय, ही जरा इथं गठ्या वगैरे झाली ती तुम्ही आता बघितलं तरी साधारण बारीक गठ्या वगैरे झाले, तर याच्यात अमोनिया गॅस असू शकतोय, त्यामुळं पक्ष्यांना प्रॉब्लेम येतो. तर ही त्यांना आपण सांगितले आता भरून वगैरे काढायला. त्याच्यानंतर पडद्याची मॅनेजमेंट जी बघताय तुम्ही, पडदं साधारण त्यांचं आत्ता खाली आलेत वाऱ्यानं, पण साधारण पक्ष्याचं जर शेडला बघितलं तर व्हेंटिलेशन प्रॉपर झालं पाहिजे, पडदं वरपर्यंत पाहिजे. त्यांना आपण सांगितले पडदे उद्या व्यवस्थित वरच्या साईडपर्यंत घ्या नियोजन करून. आता बाकीचं त्यांना नियोजन विचारूया की कसं कसं पक्ष्यांचं काय चालू आहे किंवा काय. त्याच्यामध्ये मी आल्यावर जरा पक्षी चेक केला, त्यांचे एक 2 मर झालती आज, तर त्यांना कॉक्सी झालाय पक्ष्यांना. ती पण औषध आपण आणलेत, औषध त्यांना आता देणार आहे, तिथं ती पण तुम्हाला कसं द्यायचं किंवा काय सांगतो. आता पक्ष्याची साधारण आम्ही आज 32वा दिवस आहे, त्यांनी वजन वगैरे घेतलेत, त्यांना सगळं साधारण विचारूया की कशी वजन आले किंवा काय काय साईज झाल्या. तर तुम्ही सांगा मग नियोजन कसं आहे किंवा पक्षी कसा वाटला वगैरे सांगा तुम्हाला.
पक्षी आपण 12 तारखेला इस्लामपूर ॲग्रोमधून आणलेला आणि तेव्हा पक्षी आणल्यानंतर आपण फीड हे सगळं त्यांच्याकडूनच घेतलं होतं. आणि त्यानंतर आपण इथं संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी पक्ष्यांचं वजन चेक केलं तेव्हा सरासरी पक्षी प्रत्येक वजन असं एक 200-250 ग्रॅम असा पक्षी होता. मग आज पक्षाचा 32वा दिवस आहे टोटल. मग 32वा दिवसानंतर आज आपण पक्ष्यांचं सगळ्यांचं वजन चेक केलं आहे तर सगळ्याची सरासरी 280-290पर्यंत गेलेले आहे. कमीत कमी आपल्याला 32व्या दिवशी एक 210-215पर्यंत सरासरी पाहिजे, ते आपण एक प्लस 60-70 ग्रॅम प्लसमध्येच आहे. मग त्यानंतर आज त्यांनी विजिट आपल्या शेडला विजिट दिलं आहे.
आणि थोड्या पक्ष्यांना ते कॉक्सी रोग झालेला दिसून आला आहे, त्यामुळे त्यांनी आपल्याला औषधे सांगून आत्ता सगळ्यांचं औषध चालू केलेलं आहे.
आता साधारण पक्षी धरून दाखवा, म्हणजे साईज वगैरे कळेल तुम्हाला. आता ही साधारण पक्षाची साईज वगैरे बघा तुम्ही, म्हणजे ही जी साईज आत्ता साधारण 450 ते 400 ग्रॅम आत्ता आहे एका पक्षाची. ही मादी पक्षी आहे आत्ता 450 ग्रॅमपर्यंत या पक्षीची साईज गेली. आत्ता पूर्णपणे पक्षी ॲक्टिव्ह आणि तयार झाला आहे, पूर्ण भरलेला आहे. तर साधारण ॲव्हरेज याचं पडते साधारण आत्ता 270 ग्रॅम ॲव्हरेज पडते 32 दिवसाचं. तर साधारण पर बर्ड आता म्हणजे प्रतिपक्षी जर तुम्ही बघायला गेला पिल्लू काट्यावर जर वजन केलं तर 400, 350, 400, 450, 500 प्लस काय काय साईज आहे. तर साधारण तुरा वगैरे कोंबड्यासनी सगळ्या चांगला आलेला आहेत, म्हणजे नियोजन यांनी चांगलं व्यवस्थित केलं आहे. बऱ्यापैकी पक्षी आता आणल्यापासून फक्त 2च 3 मर आज झाल्या, पक्षी वगैरे सगळा चांगला आहे. आता तुम्हाला कॉक्सीचं औषध कसं बनवलं आहे किंवा काय घालायचं हे तुम्हाला दाखवतो, म्हणजे या म्हणजे मला ते पक्ष्याचं औषध वगैरे सांगतो. डायरेक्ट आता बारडी घ्या आणि त्यात करूया. तर आपण काय केलंय, ड्रिंकिंग सिस्टीम वरची बंद केल्या, एक 500 लिटर एक 300 लिटरची टाकी आहे ती बंद केल्या आणि डायरेक्ट आपण ड्रिंकिंगमध्ये ह्या 40 भांड्यात आपण डायरेक्ट 1-1 लिटर पाणी आपण घालतोय. आता ही साधारण तुम्ही जी बघताय ही सॉक्रीन औषध आहे, ही शुद्धीकरणासाठी वापरलं जातंय. तर साधारण ही 10 लिटरला 1 ml percentage आहे, म्हणजे त्याचं घालायचं प्रमाण आहे. तर 10 लिटरला 1 ml एकदम कमी प्रमाण ती वापरायचं आहे. ती कंटिन्यू का घालायचं तर जवळ येऊन दाखवा आता तुम्ही इकडे औषध वगैरे. आता ती त्याच्यामध्ये आपण पाण्यात घातलंय, ती 20 लिटरची बारडी आहे, 2 ml आपण सॉक्रीना घातलं शुद्धीकरणाचं. आणि आता ही जी औषध तुम्ही बघताय ही कॉक्सी व्ही कॉक्स, ही व्ही कॉक्स म्हणून पावडर येत्या, ही खास कॉक्सी झाल्यानंतर आपण वापरू शकतोय. त्याच्यामध्ये साधारण ही वापरण्याचं प्रमाण आहे ती साधारण 20 लिटरला 15 ग्रॅम आहे. आता ही 20 लिटरची बारडी आपण 15 ग्रॅम त्यात घालणार आहे. तुम्ही बघा आता ती बाकीचे पण आपण इकडे दाखवाय. आता औषध वगैरे आणलेली आहेत पक्ष्यांना, जी ग्रोथ प्रमोटर वगैरे आहे त्याच्यामध्ये वाढीसाठी आणि ह्याच्यासाठी शुद्धीकरणाचं औषध आपण त्यांना प्लस लिव्हर टॉनिक आपण आणले. हे साधारण ही लिव्हर टॉनिक आहे, आपण ब्रोटन त्यांना दिले आणि शार्कोफेरॉल एक आपण त्यांना दिलेलं आहे, 2.5 किलोचा डबा आहे शार्कोफेरॉलचा.
2.5 किलो.
आणि जिप्रोमिन आपण दिले, जिप्रोमिनचा फायदा भरपूर आहेत, ते तुम्हाला एक 7 ते 8 प्रकारचा फायदा करून जाते जिप्रोमिन. आता ही याच्यात आपण औषध घालतोय बघा 15 ग्रॅम कॉक्सीचं, कॉक्सी आपण 15 ग्रॅम घातलंय त्यात.
विकॉक्स पावडर घातल्यानंतर आता ते पूर्णपणे हलवतोय आपण ते आणि विरघळलं औषध की डायरेक्ट त्याला भांड्यात आपण देतोय. घालताय का त्यात बघा 2-3 भांड्यात, त्यातल्या 2-3 भांड्यात घाल तो आहे इथे. आता बघा तुम्ही तिकडे अशा पद्धतीनं आपण वरण त्यांना देतोय. मग दिवसातनं एक सकाळी एकदा संध्याकाळी एकदा आपण हे औषध दिलं की 3 दिवस आपण सलग हे औषध दिलं की पूर्णपणे पक्षीची मॉर्टॅलिटी किंवा कॉक्सी रोग पूर्णपणे बरा होतोय. कॉक्सी रोग म्हणजे संडास वाटे रक्त पडतं पक्ष्यांचं, त्याला आपण कॉक्सी म्हणतो. तर कॉक्सीचा आता साधारण तुम्हाला दाखवायचं झालं तर
पक्षी त्या कट्ट्यावर आहे बघा.
आहे काय कुठं आहे
आपण त्या कट्ट्यावर मागाशी बघितलं नाही का?
तिथं मोजलंय.
होय.
इकडे आहे, या इथे कॉक्सी तुम्ही दाखवा. कॉक्सी कसा ओळखायचा किंवा काय शेतकऱ्यांसाठी आपण सांगायचं झालं तर ते इथं तर त्यांची विष्ठा पडली, हे संडास आहे, त्याच्यामध्ये लाल कलरचं ही तुम्हाला जे दिसतं इथं, अजून जरा जवळ झूम करा, हे लाल कलरचं जे त्या संडासमध्ये तुम्हाला ही दिसतंय ते कॉक्से, म्हणजे जे संडास वाटते ते लाल पडतं, त्याला जर लाल पडायला लागलं तर ते कॉक्सी प्रकार असतो. प्लस त्याच्यामध्ये पक्षी झुराय चालू करतात, पंख खाली करतात आणि मॉर्टॅलिटी हळूहळू वाढत जाते. तर त्याची काळजी शेतकऱ्यांनी घ्यावी किंवा ही जर तुम्ही कॉक्सी आहे तुमच्या शेडवर जर ओळखलं तर त्याला औषध उपचार करून पक्षी आपण बरा करू शकतो. तर ह्याच्या पुढचा अपडेट वगैरे तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.